नमस्कार मित्रांनो, मी रोशन पाटील म्हणजेच तुमचा दहीहंडीवाला. मित्रांनो, दहीहंडीमध्ये आपण मुंबईतील विविध गोविंदा पथकांना भेट दिली, तसेच आपण या गणेशोत्सवात मुंबईतील विविध गणेशोत्सव मंडळांना सुद्धा भेट देत आहोत. त्यासाठी आज आपण आलो आहोत मुंबईतील खेतवाडी येथे खेतवाडी सहावी गल्ली म्हणजेच या मंडळाला भेट देण्यासाठी.
मुंबईचा सम्राट.
तर पुढील माहिती जाणून घेऊया त्यांच्या सदस्यांकडून. नमस्कार दादा, सर्वात आधी मला तुमचं नाव, तुमच्या मंडळाचं नाव आणि हे लोकेशन काय आहे ते सांगा.
नमस्कार, माझं नाव अजय देटे आहे. अं, आपल्या मंडळाचं नाव खेतवाडी सावली गल्ली सर्वेश्वर मंडळ मुंबईचा सम्राट या नावाने आपल्या मंडळ महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे.
तुमच्या मंडळाची स्थापना कधी झाली होती?
आपल्या मंडळाची स्थापना एकोणीसशे एकोणसाठ झाली.
एकोणसाठ. मग तुम्ही दहीहंडीचे किती थर लावता?
आम्ही दोन हजार चार साली गोविंदा पथकाची स्थापना केली आपल्या खेतवाडीमध्ये. आम्ही सुरुवातीला चार थर लावायचो आणि आता आम्ही पाच थर आपली ही परंपरा आहे उत्सवाची, ती कायम जपली आहे.
परंपरा जपण्यात आहे. अच्छा, तर तुमचं असं मी आता बघतोय की खेतवाडीचा सम्राट म्हणजे गण ganpati मंडळ पण आहे, तर ganpati मंडळाची स्थापना सेम इयरला झाली का त्यानंतर झाली?
नाही, गोविंदा पथकाची स्थापना आम्ही दोन हजार चार ला आली. जुनं आहे, पहिले पूर्वीपासून आहे.
नाही. तर तुमच्या गणेशोत्सव मंडळातर्फे काही सामाजिक उपक्रम वगैरे राबवले जातात?
हो, आमचे वर्षभर विविध उपक्रम चालू असतात आणि आम्ही जे काय मदत लागते, तिकडे रक्तदान असतं, तरी पूर पूरस्थिती आली तर तिकडे आपल्या मंडळाचे कार्यक्रम पोहोचतात.
विसर्जन मिरवणूक तुमची कशी असते?
आपलं विसर्जन एक बा- बारा ते तेरा तास चालतं. आपलं रात्री आठ वाजता आपली गणेश मूर्ती बाहेर पडते खेतवाडीतून आणि दुसऱ्या दिवशी गिरगाव चौपाटी सकाळी सात वाजता पोहोचते आणि एकदम सुंदररित्या प्र- विसर्जन आपल्या इथं तरप्यावर विसर्जन होतं. कुठेही लोकांच्या भावना दुखवलं जाणार आहे असं पद्धतीचं विसर्जन आपल्या मंडळाचं होत नाही.
तर मित्रांनो, हे होतं आपल्या खेतवाडीमधील सहावी गल्ली गोविंदा पथक.
मुंबईचा सम्राट.
सर, अशाच पुढच्या भागामध्ये भेटू एका नवीन मंडळासोबत. सोबत बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.